नमस्कार. नवरात्रात देवीची ओटी कशी भरावी? नवरात्रीत आपल्या कुलदेवीची तसंच घरात जी घट बसवतो त्याची ओटी भरण्याची पद्धत असते. ओटी भरताना काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. कुलदेवी कुलाचे रक्षण करणारी असते, तसेच दुर्गा देवी देखील आपले रक्षण करणारी असते. म्हणून
दुर्गा अष्टमीला देवीची ओटी भरतात. आपल्या कुलदैवताला मंदिरात ओटी भरू शकतात. आपले घट बसलेले असतात तिथं कुलदेवतेच्या नावाने ओटी
देवीची ओटी भरायची असते. याने प्रत्येक मनोकामना पूर्ण होते. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं घरगुती गप्पा यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान आणि सुखासमाधानीचा जाऊ दे, हीच मी आई कुलस्वामिनी जवळ प्रार्थना करते. नवीन व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये जय तुळजाभवानी प्रसन्न लिहा. चला तर आज आपण जाणून घेऊया नवरात्रीमध्ये देवीची ओटी कशी भरावी. एका ताटात साडी ठेवावी. आपल्या येथे परंपरेनुसार नऊवारी साडीने ओटी भरण्याची पद्धत असते, तर नऊवारी साडी ठेवावी.
देवीला ओटी भरण्यासाठी साडी ही
साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण या धाग्यामध्ये देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची व धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांमध्ये तुलनेत अधिक असते. म्हणून देवीला ओटी भरताना रेशमी किंवा सुती नऊवारी साडीचीच ओटी भरायची आहे. ओटी भरण्यासाठी साडीचा रंग काळा किंवा निळा नसावा. याऐवजी आपण लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा असा रंग निवडू शकतात. या कोणत्याही रंगाची साडी तुम्ही देवीला ओटी भरण्यासाठी वापरू शकतात. एका ताटामध्ये साडी ठेवून त्याच्यावर खण, ज्याचे रंग देखील शुभ असावा, ज्याला लाल, सोनेरी किंवा इतर काठ असावे. त्यावर संपूर्ण पाण्याने भरलेले नारळ किंवा अखंड सुपारी किंवा अखंड खोबऱ्याची वाटी ठेवावी व त्यावर हळदी कुंकू, करंडा, हिरव्या बांगड्या,
हार, गजरा, पानाने बनवलेला विडा आवर्जून ठेवावा. विड्याशिवाय ओटी पूर्ण होत नाही. ओटीमध्ये तांदूळ अवश्य पाहिजे, श्रीफळ
आणि खडी साखर देखील ठेवावी. तुम्हाला शक्य असेल तर 5 वस्तू सुद्धा तुम्ही ठेवू शकतात, ज्यामध्ये हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम आणि श्रीफळ यांचा समावेश असतो. ही ओटी देवी समोर ठेवताना नारळाची शेंडी देवीच्या दिशेने असावी.
ओटीमध्ये पानाचा विडा ठेवणं देखील महत्त्वाचं आहे. याला तांबूल असं म्हणतात. यानंतर आपण जे ताट भरलेलं आहे ओटीसाठी त्यावर सगळे वस्तू ठेवलेले आहे, साडी, नारळ, खण. ते ताट आपल्या छातीच्या समोर असं हातात धरावे. ताट आपल्या हातात घेतल्यावर त्या स्वतःच्या छातीसमोर येईल अशा पद्धतीने देवीसमोर उभं राहावे मंदिरात किंवा आपल्या घराच्या घटासमोर व देवीसमोर प्रार्थना करावी. देवीकडून चैतन्य मिळावे आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला मनभावे प्रार्थना करावी. प्रार्थना झाल्यावर ओटीचे साहित्य देवीच्या चरणी अर्पण करावे. केल्यानंतर ओटीच्या साहित्यावर तांदूळ व्हावेत, हळदी कुंकू व्हावे. जर ही ओटी तुम्ही मंदिरात देवीला अर्पण केलेली असेल तर ती साडी तिथेच अर्पण करायची असते. घरच्या देवीला अर्पण केलेली असेल, घटाला तुम्ही हा खणाची साडीची ओटी भरलेली असेल तर ती साडी आपण परिधान करावी किंवा एखाद्या सवासीन स्त्रीला पण देऊ शकतात. ती साडी परिधान करायच्या वेळेस फक्त आपला मासिक धर्म नसावा त्याच वेळेस ती साडी परिधान करावी. तसेच ओटीतला नारळ प्रसाद म्हणून ग्रहण केला तरी चालेल सर्वांनी. अशी साधी सोपी अष्टमीला देवीची ओटी नक्की भरा. यामुळे आपली कुलदेवा देवी आपली रक्षण करणारी असते, म्हणून देवीची ओटी भरायची अष्टमीला मनपूर्वक व देवीची क्षमा याचना मागावी. आपल्याकडून काही चूक भूल झाली असेल तर क्षमा मागावी. तुम्ही जर आजपर्यंत ओटी भरेल नसेल कधी नवरात्रात तर या वर्षीपासून तुम्ही नक्की भरा. जर तुम्हाला साडी ऐवजी तुम्ही खणावर सुद्धा अशी ओटी देवीसमोर भरू शकतात. खण आणि तांदूळ याला सुद्धा खूप महत्त्व आहे. फक्त ओटी भरायला महत्त्व आहे अष्टमीला. तुम्हाला शक्य असेल तुमच्या ऐपतीनुसार, आपल्या परिस्थितीनुसार देवी आपल्याला साधी भोळी ओटी सुद्धा आपली स्वीकार करते. त्यामुळे संकोच न करता साडी नसली तरी वाईट मानू नये. खणाची सुद्धा आपण ओटी भरू शकतो, पण याला खूप महत्त्व आहे अष्टमीला ओटी भरायला. हे आवर्जून आपण अष्टमीला केलं पाहिजे. यामुळे आपले नवरात्रीचे पूर्ण 9 दिवसाचे पुण्य फळ प्राप्ती होते. ही माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये जय तुळजा भवानी माता प्रसन्न कमेंट करा. तुमची जे बी कुलदैवत असेल त्याच्या नावाने कमेंट करा. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.